तर नमस्कार मित्रांनो, आपलं कोकण या यूट्यूब चॅनलवर सगळ्यांचा पुन्हा एकदा स्वागत आहे. आणि आता सध्या मिरग चालू आहे आणि शेतीची कामं चालू होत. तर बघा आता पेरणी तर झाली आणि आता लावणे थोड्या दिवसात सुरुवात होत. आणि ह्या मिरगाच्या तुमका सगळ्यांका खूप खूप शुभेच्छा. आणि आता आम्ही आज जाणार आहोत सुवार देवसाठी, म्हणजे दरवर्षी कसो मान देवचो लागता त्या डोंगराक. तर आता आम्ही चाललाव कोंबडो घेऊन डोंगराक. चला तुम जाऊया, गणपती बाप्पा मोरया. आणि आता बघा इकडे कोंबडो बाहेर काढताव नेवसाठी, झाकून ठेवलेलो हा सकाळपासून. तर बघूया, सांभाळून पकडू हो, जास्त पण रिस्क नको. धरला. तर बघा आता कोंबडो धरला, ह्यो पळालो दुसरो, तो म्हणता का माझ्या जोडीला धरला. तर बघा इकडे आत्ते येईल. आता आम्ही चाललाव थेट डोंगराक. चला जाऊया. आता पाऊस पण भरपूर हा.
अरे टाकला
तर ही जुनी परंपरा ती चालू ठेवूची लागता.
नीट टाकला.
तर तुम्ही पण ठेवत तुमका माहिती असात सुवार देवची पद्धत कोकणातली असाल तर. आणि आता आम्ही इला इकडं पाटाराक बघा, इकडं सर्व पण वाढलं होत बऱ्यापैकी. आठ दिवसान काढूक होणार, लावणी सुरुवात होईल मग. आता आमका इकडं साफसफाई करू, वाट करू ग, सगळी शिर्डी मारू. पंधरा मिनटं आमच्या हेच गेली. हे बघा खाली सगळी झाडकडं जा, तर वाट सगळी केला होता, म्हणजे आमका घरात जाता म्हणून बरा पडत. इथे कोण जास्त येतच नाही, त्यामुळे वाट नाही. त्यावर लाव पहिल्या टप्प्यात. इकडे बघा सगळा चराव वाढला आणि पाऊस पण आहे, त्यामुळे इकडे आमका मच्छर लय चावता, वैताग दिला.
पहिला बरोबर होती वाट मी आंबे लावायला
आता हे खाई जाता इकडं.
मग त्या आंबे लावना बरोबर होती एक ना काही गावचा मागा माहित नव्हता. इकडे
आणि आता बघा आम्ही वर इलाव डोंगराक, भरपूर वैताग गेलो इकडे खाली. सगळे मच्छर पण चावत होती आणि वाट पण नाही, सगळं वेळ वाटच करू गेलो. आणि आता येऊन पोचलाव सुळकेक. तर बघा हे खोरी होत.
मग पाणी बघ किती आता.
तर इकडे पहिले ढोरा लावायचे, दिवसभर ढोरा असायची. आता काय ढोरा कमी झाली, त्यामुळे इकडे कोण ढोरा आणतच नाही. आणि आता आम्ही जातो आमच्या कामा, ज्या कामाक इलाव. आणि आता बघा इकडे आम्ही त्या पार्टी केला, ह्या वरच्या टेमक्याक केला होता सुळकेक. आणि आता आम्ही चाललो इकडे खाली या खालच्या साईडीक.
आणि आता बघा आम्ही लाव त्या जागेवर मानाच्या आता कोंबडो बाहेर काढता बघा किलो. आता कोंबडो खाली बाहेर काढला, सगळी पाना बिना आणला ना. बघूया काय काय करता. नारळा
काहीच भेटणार पाऊस बघ.
आणि आता बघा इकडे पाना लावता व्हिडिओ. ठेव थांब थांब थांब, आम्ही जा लांब जातो. थांब
थांब कारण करते मागेल पाठवलं तुका देत आहे आपलं कोंबडं नाला दाखव्या ठेवलंय, आपला मान करून घे, पाना ठेवलंय, मान करून घे. आता पाय पाठवलं तो मान करून घे. आता पाय धर.
आता इकडे सुभार देऊन झालो डोंगराचो. तर बघा तिकडे आता साफ करता.
पावसान पण बरं आहे.
पावसा पण बरा केला, बापलो म्हणता झाला. आता कोंबडो घेतला. आता आम्ही जात आहोत घराकडं. चला आता आपण जाऊया, काम झाला.
पाणी पिशवी पिशवी
आता आम्ही चाललो घराकडे.
दादा
हे भरपूर लांब आता आमचं घर.
आज पूर्ण केला असतो
डोंगरातून खाली जाऊ का उतारान.
तीन किलो अरे सगळा खाल्ला.
हा जाऊया आपण खाली. तर तुमच्याकडे पण असा डोंगरात पाठवणी देत असतील दरवर्षाक, कोणाकोणाला देत असते मी कमेंट करून सांगा नक्कीच, म्हणजे आपल्या पण कळात खयच्या खयच्या गावात अजून ही प्रथा चालू आहे. तर आमचा गाव बुरंबावडे, तालुका देवगड, जिल्हा सिंधुदुर्ग. आता बघा आम्ही इला इकडे आणि एक म्हणता इकडे वाटा, एक म्हणतात तिकडे वाटा. आणि आता बघूया खय आमची वाट आधी. वाट चुकला मागाशी तर गेला तिकडनं झाडकडीत ना, म्हणून म्हटलं आता बेण्यासून येऊया. तर आता इकडे जात आहो. खैसर बरोबर हा हय तिकडे हा वाट. हय होय हय ना रे,
तिकडे नाही उतरला, तिकडे ती नाही उतरला, तिकडे पाणी गावात तिकडे नाही उतरला.
होय होय उतरलं. खय काय आणलं
तिकडे तो आता
तिकडं, काय येतं तिकडं होत.
मग अरे नाही बाबा, तिकडे तिकडे कोक्याची वाडी यात गेलेली.
हा हा पुढं इकडे. अरे पुढं तिकडे असत मग खया
हा पुढे तिकडे बघ, आमच्या इकडे बाहेर पुढे
मग हय असत होय इकडे. हय तर या खै लाव
माहिती आहे ना.
काय पण.
ह्याच्या काय टावर दिसत नाही हा. टावरच्या इकडे
अरे वाट तकडा, चल इकडं. चला इकडं पण नाही वाट. अरे काय आता समजायचा, खालना तरी लाव, वरना खाली जाऊचा माहीत नाही. डोंगर फिरताव इकडे तिकडे.
मी ते ते वाटा तर आम्ही तुमच्या
तर बघा आता आम्ही ह्या वाटेन खाली जाताव.
मी मी आम्ही बाबूच्या आधीच गेलो.
ही वाट खंय जाता,
बाबूने काही तिकडे टाकली पण ती वाट आपली तिकडचा मी माका माहिती आहे, मी येणार गेला आपल्या इकडे बघ इकडे टाकी ह्याची टाकी काही नाही ती वाट नको तिकडे वाटे नाही.
ही वाट भेटल्या तर नवीनच वाट हा. हा हा तर ह्यो म्हणता ही वाट बरोबर हा, तर आता ह्या वाटेन जाऊया खाली.
हिलावते वाटेन नाही तिकडे वाट मी बरोबर नाही
बरोबर नेते म्हणता. तर मी कशा कसला विचार न करता त्याच्या मागणं जातोय.
ढोरांची वाट आम्ही जातो म्हणून मी खाई खाई कोरचे वाळी भोकर
चला पाण्याचा आवाज येता. वाट तर हा
वाट चांगली झाली.
ती खयची हा ती माका पण अजून काय कळले नाही हा. इकडे बैल पण उतारले होत. खय रे टोणार लाव
कोळशे वाळी कोळशे वाळी नाही ती बंद ती अर्जुन होता तर पुन्हा तिला.
बंडबी वाट दिला हो.
हा
मग आमची तिकडे वाट तिकडे राहिली मग.
मग तिकडेच राहिली. मागे पण तिला सांगितलं तुला घे वाटेल तुला बायको खाली जाऊन माका समजाय ना, माका माहिती नाही कारण इकडे दोरा आणलेली तर दोन वर्ष इकडे पडे अर्जुनाच्या पुन्हा भरले.
हम्म. आणि आता बघा बाबलो इकडे बाहेर गेलो म्हणता, वाट म्हणता भेटली, वाट गेले म्हणता. तर वाट शोधून शोधून हैराण झाला या जंगलात. बघूया खंय जाता बाहेर, वाट गेले म्हटला. हा चला वाट गेली वाटता. खया खया रे
अरे ही बाबा गेलो तिकडे परत त्यांच्यात.
सर्किट अरे जरा.
अरे ही काय वाट हा माका माहित नाही हा. ही काय वाट आपली एक गेला
चला ह्या वाटेर फायनली इलाव. आम्ही ह्या वाटेन वर गेला होता हो.
बरोबर आलो नाही तुका सांगत मी आपल्या तर खरा करतात दोघं.
जरा पुढे येऊ खाऊ रे. चला भरपूर प्रयत्नानंतर आमका भेटली वाट.
यारच्या यारच्या आम्ही गेला वाटेल म्हणून आले का?
हा
आम्ही गेला वाटेल.
इलाव खाली. आता इलाव बाबा एकदाचे पाटाराक जरा जीवा जीव इलो, नाहीतर वाटेच भेटत नव्हते. वाटे शोधून शोधून झाला हैराण. आणि आता इकडे चिकन वगैरे साफ करून झाला, बारीक करूचा बाकी आहे. आणि आता इकडे पाणी वतता
आज कांदो कापता.
आणि इकडे मालकीन तर इकडे कांदो कापतात.
नको तिथे पण या नको. काय
तर जेवणाची तयारी चालू आहे या. आता हा सुरुवात झाली या.
आल्याचा हाय, आल्याचा हाय. या ठेवलं केली दोन हंड्रेड
आणि किती हवा?
त्याचा ना अर्धा पट्टी टाक. मी पहिला होता ना माझा, त्या घेतलं मी या फोडल्याच्या जरासं टाकलं ते बघा. त्या बरं करायचं.
आता फोडणी द्याव्या.
नाही सगळा देतं की काय
कलपत्यात टाकतो चांगलं.
ते ह्या दे माझ्याकडे विचार वाटायचा.
कलपत्या वाटा करून
बाद झाला.
बस झालं दे हाताने काढून दे हातात. हम्म, असं टाकायचं मटणात तेच चांगले
बघूया आज आत्ते जेवण बनवणार. बघूया कशा प्रकारे बनवता.
कलपत्या ह्या टाकणार तो तो टाकून दे जरा त्या.
कटपत्ता टाक. कैची दे कैची दे. हा मादी
कसला जळत रोट्या जळ तुला.
हळद टाक. ह्या भांगला ह्याना कापू
तिखट लय होता नाही, तीन चमचे टाकले
ह्या केना कापू सांग.
काप ना आढळ्यान
अडाळा
हा
झालेली हा तो तो भेटलो अर्धा होता. वाटाण्याची भाजी टाकली तिने तिने टाका अजून जरा त्याच्यात कांदा थोडासा तिकडे ह्याचा टाकला
कडीपत्ता टाकलं
नाही
खया
दे.
हे बघ सुकलो आता.
त्यान टाक थोडा.
अजून नको जास्त तेलात चव नाही. चमचा दे चमचो काढ.
तर बघा आता फोडणी झाली.
हे भांडचे डोक्यात या खुसूक.
अरे होय
बस लय ह्या वाटतं घे नको बस लय आता ते तीन चमचे टाकले नको लावते याची खायला तेलापासून
बस बस हळद टाक.
बास बास.
झाली हळद. तर एकदा टाकले आणि परत एकदा टाकू सांगितली. तापला नाही.
करपवू आता परतायचा त्याका.
खडका ठेवतो रे चाय.
तर मग पाहिलं देऊ ना पकड तू आणतो.
हा हा पकड पकड दे पकड दे.
त्याचा परत टाकू नको हा मसाल्यावर टाकली ना. नाही घालती यांची खाण्याची चव. चटणी नाही लागली. वाटा टाकल्यावर किती यावं.
बास बास.
लय तिखट होईल बस.
ही आपली चटणी टाकी तर आहे. किती झाली आहे ते माफ झाली.
गॅस पेटताय.
तर आता इकडे काला बनवत ते का फोडणी दिला
कधी बसतो टाकलं
उचलून ये. काढला जरा वाटते ते.
लाईट नाही आता आपलं पहिली लाईट रे.
नाही लिया.
नाही नाही या.
भरपूर वाटा मग हो एवढं हो हो मग टाकले भरपूर वाटा लय टाकले.
वाटून झाला असता. तू म्हणलं नको भाकरी खाऊ गेलीस ना.
अरे आमचा जेवण झाला तयार. आता इकडे आता जेवण वाढता. आता जेवण सुरुवात करू. तुम्ही म्हणशा बापलो जेवक नाही तर असा देवाचा ते काय जेवक नाही हा, त्यामुळे तो नाही, ते का नंतर काहीतरी बनवणार.
डबू खायचो किती डबू राहिला. चटणी कमी झाली गे. वाटा लई झाला त्यांना धुवळ हे घे त्यांना. मका नसू काय झालं घेतला बघ तो.
भाकरी आहेत बघ.
तर आता आपण जेवक घेऊया.
भाकरे भाकरे.
आणि आता ह्यो तुमका व्हिडिओ कसं वाटलं तर कमेंट करून नक्कीच सांगा. आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आता भेटूया पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत टाटा बाय बाय. आता आम्ही जेवण घेत आहोत.
पाऊस पाणी हाय.
आता गावची जरा गडबड आहे, त्या पाय व्हिडिओ आता हयच थांबवतोय.
हे ठेवू मटणावर.
ती आता तीनची गाडी आहे.
नाही.